महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मविप्र समाज नाशिक संचलित अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा तालुका सुरगाणा इथं शालेय वसतिगृह प्रांगणात विद्यार्थी पालक सहभागातून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना शालेय जीवनात व्यवहार ज्ञान अवगत व्हावे व आर्थिक साक्षरता वाढीस लागावी या उद्देशानं शाळेचे मुख्याध्यापक संतोष गवळी व दीपक कनसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आठवडे बाजार भरवण्यात आला. त्यात विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल लावले होते. परिसरात उपलब्ध स्थानिक भाजीपाला, वडापाव, कांदा भजी, पालक भाजी, चहा, मिसळपाव, कढी, भेळ, फळे व इतर दुकानं मुलांनी व शिक्षकांनी मांडली होती. या उपक्रमाला जिल्हा परिषद शाळा गाळपाडा शाळेचे शिक्षक व 25 विद्यार्थी, मोहपाडा केंद्राचे केंद्रप्रमुख यशवंत चौधरी व शिक्षक उपस्थित होते. गावातील पालकांनी या उपक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. मोहपाडा आश्रमशाळेच्या 470 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमाच्या माध्यमातून एकूण सर्व दुकानात शिक्षक व विद्यार्थ्यांकडून 13,650 रुपयांची उलाढाल झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.